राम राम मंडळी, जय महाराष्ट्र. रविवार असल्यामुळे उठणं झालं नाही. मग गाडीला स्टार्टर मारला आणि पोचलो आशा टिफिन्सला. काय खायचा हा प्रश्न पडलाच होता. मग म्हटलं आज काहीतरी डिफरंट ट्राय करावं आणि घेतला बिसेबले भात. भात तर खूप छान होता, खायला पण मजा आली.
मजा आया.
गाडी मेट्रो स्टेशनला पार्क केली आणि स्टेशनकडे जायला निघालो. मेट्रोसाठी वाट पाहणाऱ्या लोकांची गर्दी बघून टेन्शन आलं आणि आज कन्फर्म झालं की आपल्याला आज पण जागा भेटणार नाही. मेट्रो पकडून आपण पोहोचलो चिकपेट मार्केटला, थोडक्यात पुण्यातलं लक्ष्मी रोड.
क्या बोला तूने?
मंदिर कोणतं होतं हे कळालं नाही, पण दिसायला फार सुंदर होतं. एवढी गर्दी होती आज मार्केटमध्ये की असं वाटलं बँगलोरची अर्धी जनता इथंच जमले.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
एवढी भूक लागली होती की तात्पुरता शेंगदाणा चाट घेतला आणि खाता खाता लक्ष गेलं डेमो हातीकडे. चालता चालता या दुकानाकडे लक्ष गेलं आणि इथल्या मूर्त्या बघा, खूप छान होते.
मजा आया.
हा कोणता प्रकार होता हा माहिती नाही, पण स्वच्छता बघून नकोच वाटलं. वातावरण एवढं सुंदर झालं होतं आणि त्यात हा कबुतरांचा थवा एवढं भारी वाटलं. उसाचा रस बघितलं आणि भाऊला म्हटलं एक फुल ग्लास भर. दुष्काळात तेरावा महिना म्हणजे एवढी घाण गर्दी आणि त्यात ऑनलाईन सर्व्हर डाऊन, त्यामुळे तिकीट स्टँडिंग राऊंड घ्यावी लागली. नशीब एवढं भारी आहे की येताना पण जागा भेटली नाही. आजचा व्लॉग आपण इथंच थांबूया आणि भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र मित्रांनो.